नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण भक्ती करतो, नित्यनेमाने जप करतो, सेवा करतो, पण आयुष्यामध्ये अडचणी येतच राहतात. तेव्हा आपले मन गोंधळून जाते आणि आपण स्वामींकडे तक्रारी करू लागतो. मी एवढे करत आहे तरीसुद्धा संकटे का येतात? स्वामी तुम्ही ऐकत नाही का? मलाच का इतके सहन करावे लागते? पण अशा पद्धतीने स्वामींकडे तक्रार केल्यामुळे आपलेच मन अशांत होते. स्वामींकडे तक्रार करणे बंद करा याचा अर्थ असा नाही की तुम्हाला काही त्रास होत असतानाही गप्प बसावे. स्वामींकडे तक्रार करणे बंद करा याचा अर्थ आहे की स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. तक्रार म्हणजे शंका आणि जिथे शंका आहे तिथे पूर्ण भक्ती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींकडे तक्रार करणे का बंद करावे आणि त्याऐवजी आपण काय केले पाहिजे. स्वामी आपल्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून असतात. प्रत्येक भक्ताचे दुःख, संघर्ष आणि इच्छा त्यांना माहिती असतात. आपण केवळ परिस्थिती पाहतो, पण स्वामी आपल्या भवितव्याचा आराखडा पाहतात. तक्रारी करणे म्हणजे आपल्या अज्ञानाचे प्रकटीकरण, कारण आपल्याला पुढचे माहिती नसते. पण जेव्हा आपण तक्रार न करता स्वामींवर सर्वस्व अर्पण करतो तेव्हाच खरी भक्ती सुरू होते. तक्रार आणि भक्ती यामध्ये काय अंतर आहे? तक्रार म्हणजे मी एवढे केले तरी काहीच होत नाही आणि भक्ती म्हणजे मी जे केले ते स्वामींसाठी केले, बाकी त्यांचा निर्णय. आपण जर खऱ्या मनाने सेवा केली, नामस्मरण केले आणि तरीही संकटे आली तर समजून घ्या की ती संकटे म्हणजे आपली परीक्षा आहे किंवा कर्माचे भोग आहेत. स्वामी आपले त्यातून संरक्षण करत असतात, फक्त आपल्याला लगेच ते जाणवत नाही. आपल्याकडून स्वामींकडे तक्रार का केली जाते याचे उत्तर आपल्या मनोवृत्तीमध्ये आणि अपेक्षांमध्ये लपलेले आहे. अपेक्षा पूर्ण न होणे. आपण ज्या देवावर, गुरूंवर श्रद्धा ठेवतो त्यांच्याकडून आपोआप आपल्याला सर्व गोष्टी मिळाव्यात अशी आपली आतली भावना असते. जेव्हा असे होत नाही तेव्हा तक्रार सुरू होते. स्वतःला केंद्रस्थानी ठेवणे. माणूस स्वभावतः आपल्याच दुःखांना अधिक महत्त्व देतो. मीच त्रास सहन करतो आहे, माझेच नशीब वाईट आहे असे वाटू लागते. त्यामुळे तक्रार निर्माण होते. दुसऱ्यांशी तुलना. तो काहीच करत नाही तरी त्याचे बरे चालले आहे, मी एवढे करूनही मलाच सगळे सहन करावे लागत आहे. ही तुलना आपल्याला तक्रारीकडे नेत असते. आशावादी राहूनही अपयश मिळणे. अनेक वेळा आपण सकारात्मक विचार करतो, पण जेव्हा गोष्टी उलट जातात तेव्हा मनाला मोठा धक्का बसतो आणि मग संताप किंवा तक्रार स्वाभाविक वाटते. श्रद्धेमधली कमतरता. एखाद्या प्रसंगी आपण गोंधळून जातो, पण जर आपली स्वामींवरची श्रद्धा 100% असेल तर आपण तक्रार करत नाही. पण जेव्हा मनामध्ये कदाचित स्वामी ऐकत नसतील अशी शंका निर्माण होते तेव्हा तक्रार होऊ लागते. तात्काळ उत्तरांची सवय. आजकाल माणसाला लगेच उत्तरे हवी असतात. मोबाईल, गुगल, सोशल मीडियामुळे संयम हरवला आहे. स्वामींची कृपा ही तात्काळ हवी वाटते. ती उशिरा मिळाली की आपण नाराज होतो. भविष्याबद्दल भीती. काय होईल या प्रश्नाने मन अस्वस्थ होते. स्वामींना आपण सांगू लागतो की हे होऊ नये, ते होऊ नये. याचे मूळ म्हणजे भीती. याचा अर्थ की स्वामींवर आपला विश्वास नाही आणि या भीतीतूनच तक्रारी जन्माला येतात. अपेक्षाभंग, संयमाची कमतरता आणि पूर्ण समर्पणाचा अभाव यामुळे तक्रारी जास्त होतात. तक्रार मनातले गोंधळाचे, असमाधानाचे लक्षण असते. पण ज्या दिवशी आपण स्वामी जे करतील तेच योग्य असेल असे मानून शांत राहतो, त्या दिवसापासून तक्रार संपते आणि स्वामींची कृपा सुरू होते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला हवी असते, सुख, समाधान, आरोग्य, यश, आणि ती वेळेवर किंवा आपल्या अपेक्षेप्रमाणे मिळत नाही, तेव्हा आपला मेंदूही तिला नकारात्मक अनुभव मानतो. याच नकारात्मकतेला तोंड द्यायला मन तयार नसल्यामुळे ती तक्रार म्हणून बाहेर पडते. इतर लोकांचे आयुष्य जरा स्थिर वाटले की आपल्याला वाटते मीच त्रास सहन करतो आहे. जेव्हा आपण मनाने पूर्ण समर्पण करत नाही तेव्हा मी करतो आहे मग मिळत का नाही असा अहंकारी भाव आपल्या मनामध्ये येऊ लागतो. ही तक्रार म्हणजे स्वतःच्या अहंकाराने परमेश्वराच्या कार्यपद्धतीवरच प्रश्न उपस्थित करणे. सतत तक्रार केल्याने काय दुष्परिणाम होतात? स्वामींना किंवा जीवनातील कोणत्याही परिस्थितीला सतत दोष देत राहणे, तक्रार करत राहणे हे फक्त आपल्या आध्यात्मिक प्रगतीलाच नाही तर मानसिक आणि भावनिक आरोग्यालाही नुकसान पोहोचवते. सतत तक्रार केल्यामुळे आपली श्रद्धा कमकुवत होते. मनामध्ये संशय, अस्वस्थता आणि विश्वासाचा अभाव निर्माण होतो. स्वामी आहेत की नाही, त्यांची कृपा का मिळत नाही असे विचार आपल्या श्रद्धेची गळती करतात. मनाची अस्थिरता वाढते. तक्रार करणे म्हणजे सतत नकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे. त्यामुळे आपले मन शांत राहत नाही आणि चिंतन, नामस्मरण अशा सत्वगुणी कृतींमध्ये अडथळा निर्माण होतो. सतत तक्रार करत राहिल्यामुळे स्वामींच्या कृपेपासून आपण दूर जातो. स्वामींच्या कृपेचा प्रवाह शांत, समर्पित आणि नम्र मनाकडे झुकतो. तक्रारीमुळे आपला अहंकार वाढतो आणि स्वामींची कृपा लांब जाते. आपले समाधान हरवते. तक्रारीमुळे मन सतत का नाही मिळाले या विचारांमध्ये अडकत राहते. त्यामुळे जे आहे त्याचे समाधान वाटत नाही आणि आयुष्य कधीही परिपूर्ण वाटत नाही. आपल्या तक्रारीमुळे दुसऱ्यांवरही परिणाम होतो. आपल्या तक्रारीमुळे आसपासच्या लोकांचेही मन निराश आणि नकारात्मक होते. आध्यात्मिक वर्तनामध्ये खंड पडतो. आपला आत्मविश्वास कमी होतो. सतत तक्रार करणे हे स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास न ठेवण्याचे लक्षण आहे. यामुळे आपल्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. जीवनातील सकारात्मकता हरवते. तक्रारीची सवय ही नंतर प्रत्येक गोष्टीमध्ये दोष शोधण्याची वृत्ती तयार करते, जी पुढे संपूर्ण जीवनामध्ये असंतोष निर्माण करते. हे सर्व दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण तक्रार करण्याऐवजी काय केले पाहिजे? स्वामींच्या भक्तीमध्ये संकटाच्या काळात तक्रार करणे सहज घडते, पण त्याऐवजी काही सकारात्मक आणि आध्यात्मिक कृती केल्या तर स्वामींची कृपाही मिळते, मन शांत राहते आणि मार्गही सापडतो. आत्मपरीक्षण करा. स्वतःच्या वागणुकीकडे, विचारांकडे आणि मनोवृत्तीकडे प्रामाणिकपणे पहा. कदाचित अजून काही बदल हवा असेल. स्वामी परीक्षा घेतात, पण त्या परीक्षा आपल्या प्रगतीसाठी असतात हे लक्षात ठेवावे. मी अजून काय शिकू शकतो हा विचार करावा. नित्य स्वामींचे नामस्मरण करा. तक्रार करून मन थकले तरी नामस्मरण केले की मनाला उभारी मिळते. जेव्हा शब्द अपुरे वाटतात तेव्हा नाम आपली साथ सोडत नाही. संकटे आली की तक्रार करण्याऐवजी जप वाढवा. तिथूनच आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. स्वामीचरणी कृतज्ञता ठेवा. आपल्याला जे मिळाले आहे, श्वास, अन्न, घर, कुटुंब आणि स्वामींचे स्मरण, त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता ही स्वामींच्या कृपेचे दार उघडते.
सेवाभाव जोपासा. दुसऱ्यांसाठी काही केल्याने स्वतःचे दुःखही हलके होते. स्वामी म्हणतात की सेवा हीच खरी पूजा आहे. अडचणीच्या काळामध्ये इतरांची सेवा करणे म्हणजे स्वामींचे आपल्यावरचे लक्ष वेधून घेणे. शांततेने परिस्थितीचा स्वीकार करा. काही प्रसंग आपण थांबवू शकत नाही, पण त्यांचा शांततेने स्वीकार केला तर त्या प्रसंगांमधून नवीन काहीतरी शिकता येते. हे सुद्धा स्वामींच्या इच्छेनेच होते आहे ही भावना मनात बाळगावी. स्वामींचे चरित्र वाचा, भक्तांचे अनुभव ऐका, नियमितपणे स्वामींशी संवाद साधा. त्यातूनच आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळतात. स्वामीचरणी समर्पण करा. समर्पण म्हणजे अहंकाराचे विसर्जन आणि तेव्हा स्वामींची कृपा प्रकट होते. धैर्य आणि संयम ठेवा. कधीकधी वेळ लागतो, पण स्वामींचे काम हे सर्व योग्य वेळीच होते. धीर ठेवला तर प्रत्येक प्रसंगाचा अर्थ कधीतरी उलगडतोच. स्वतःच्या मनशांतीला प्राधान्य द्या. तक्रारीतून मन अस्वस्थ होते आणि त्या अस्वस्थतेमुळे निर्णय चुकतात. म्हणूनच कोणतीही कृती करण्याआधी मन शांत ठेवणे आवश्यक आहे. तक्रार करण्याऐवजी आपली प्रगती समजून घ्या. पूर्वी एखाद्या अडचणीने आपण खचून जात होतो, पण आज तीच अडचण आपण अधिक संयमाने घेतो. हीच तुमची आतली प्रगती आहे. स्वामी हळूहळू असेच बदल घडवत असतात. स्वामींचा चमत्कार घडावा अशी अपेक्षा अनेकदा तक्रारीला कारणीभूत ठरते, पण त्यांच्या कृपेचा मार्ग हा वेगळा असतो. तो आपले अंतःकरण शुद्ध करून शांतता देतो. त्यामुळे अलौकिक अपेक्षा सोडून द्या. तक्रार थांबवा आणि स्वामींना धन्यवाद द्या की हे स्वामीराया, तुम्ही आजही मला श्वास देताय, तीच कृपा आहे. त्यामुळे मन शांत ठेवा, कारण स्वामी हे शांत मनातच बोलतात. गोंधळलेले मन स्वामींचा आवाज ऐकू शकत नाही. जर आपण तक्रार थांबवली तर स्वामी आपले मन वळवतात, विचार सकारात्मक करतात आणि योग्य वेळी योग्य गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवतात. स्वामी हे भक्तांशी मनाच्या भाषेत बोलतात. त्यामुळे मन स्वच्छ, नितळ आणि गोड ठेवा. तक्रारीने ते गढूळ होते. स्वामी योग्य वेळी कृपा करतील, पण आपले काम आहे की कोणतीही तक्रार न करता, न चुकता सेवा आणि श्रद्धा टिकवणे. स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात, फक्त तक्रारीच्या धुंदीमध्ये ते जाणवत नाहीत. म्हणूनच तक्रार सोडा आणि पूर्ण विश्वासाने, निस्वार्थी भावनेने नित्य नामस्मरण, सेवा उपासना करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींकडे सतत तक्रार करण्याऐवजी आपण काय केले पाहिजे. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा ज्यांना स्वामींच्या मार्गदर्शनाची गरज आहे, जे तक्रारींमध्ये अडकलेले आहेत. कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना स्वामींचे उत्तर ऐकू येईल. स्वामी मार्गातील हा प्रवास मला एकट्याने नाही तर आपण सगळ्यांनी सोबत करायचा आहे. त्यामुळे लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.